स्वर्गीय खासदार girish bapat यांच्या स्थानिक क्षेत्र विकास कार्यक्रमाअंतर्गत Warje Malwadi भागाला आणखीन एक रुग्णवाहिका मिळणार असून या भागात आता तिसरी मोफत सरकारी रुग्णवाहिका उपलब्ध होणार आहे. माजी नगरसेविका vrushali Dattatray chaudhari यांच्या प्रयत्नातून ही रुग्णवाहिका या भागाला मिळणार आहे. याबाबत माजी नगरसेवक vasant more यांनी Pune महानगरपालिकेच्या व्हेकल डेपोमधून फेसबुक लाईव्ह करत प्रशासनाला ही रुग्णवाहिका तत्काळ नागरिकांच्या सेवेत रुजू करण्याचं आवाहन केलंय. त्याचबरोबर ही रुग्णवाहिका तत्काळ सुरू न केल्यास मनसे स्टाईल दाखवण्याचा इशारा देखील दिलाय. पाहूयात काय म्हणत आहेत vasant more. या व्हिडिओचे सहप्रायोजक आहेत नाणेकर अँड सन्स, देशाच्या क्षितिजावर विकासाचा सूर्य उगवलाय. जय गणेश डेव्हलपर्स, बांधकाम क्षेत्रातील एक तरुण नाव. अंजनी लॉन्स मंगल कार्यालय, कोंढवे धावडे, Pune. पार्किंग, जेवणाचा स्वतंत्र हॉल आणि वधूवरांच्या सुसज्ज खोल्यांसह बजेटमध्ये असलेले एकमेव खात्रीशीर मंगल कार्यालय.
नमस्कार. आज आपण Pune महानगरपालिकेचा हा व्हेकल डेपो आहे, त्या व्हेकल डेपोमध्ये आहोत. व्हेकल डेपोच्या माध्यमातून Pune महानगरपालिका डी पी डी सी म्हणजे आमदार खासदार हे जे निधी हे करतात, जे निधी देतात विविध विषयांसाठी, तो निधी खर्ची करत असताना तो डी पी डी सीच्या माध्यमातून तो खर्च होतो. म्हणजे Pune महानगरपालिका आणि आमदार खासदार यांचा निधी जो काही येतो तो कलेक्टरकडनं येतो. ह्यांच्यामध्ये समन्वय साधण्यासाठी Pune महानगरपालिकेने एक विभाग तयार केला, डी पी डी सी विभाग. मग त्या विभागाकडं कलेक्टरकडे पैसे येतात आणि ते पैशाच्या नंतर मग संबंधित विभागांना मग ड्रेनेजचे वेगळीकडे जातात, गाड्या खरेदी असतील त्याचे वेगळीकडे जातात, कम्प्युटर मोबाईल कम्प्युटर असतील किंवा त्याचे संगणक असतील, संगणकाची, कम्प्युटरची, लॅपटॉपची जी खरेदी होते ती मग वेगळ्या विभागाकडनं होते. तसेच ह्याचीसुद्धा जी खरेदी एक मी जे काय माहितीच्या अधिकारात माहिती टाकली होती पाच वर्षाच्या फंडाची, आणि त्या पाच वर्षाच्या फंडाच्या माहितीमध्ये मला अरविंद बारटक्के उद्यान सॉरी अरविंद बारटक्के रुग्णालय Warje या ठिकाणी जो एक छोटंसं महानगरपालिकेचा दवाखाना आहे, या दवाखान्यामध्ये रुग्णवाहिका पुरवणे ह्या काम माननीय स्वर्गीय खासदार गिरीशभाऊ बापट यांच्या निधीमधनं झालं होतं. दोन हजार बावीसला यांनी हे पत्र दिलं, ज्या टायमाला स्वर्गीय खासदार गिरीशभाऊ बापट हे जिवंत होते आणि ते जिवंत असताना त्यांनी एक स्वप्न पाहिलं होतं की त्यांना या आमच्या ताई आहेत, भारतीय जनता पार्टीच्या नगरसेविका वृषालीताई चौधरी, ताईंनी मला वाटतं कदाचित ताईंनी त्या ह्या याची मागणी केली असेल, कारण हा जो काही हे आहे दवाखाना आहे हा ताईंच्या प्रभागामध्ये, ताईंच्या प्रभागामध्ये हा दवाखाना असल्यामुळं ताईंनी कदाचित गिरीश भाऊंकडे मागणी केली असेल आणि त्यांनी ते दिलं. परंतु दरम्यानच्या कालावध कालावधीमध्ये गाड्यांच्या किमती वाढल्या आणि पंच्याण्णव हजार रुपये ह्या गाडीला कमी पडले, जे काही सोळा लाख एकोणसत्तर हजार नऊशे सतरा रुपये ही प्रत्यक्षात परचेस गाडीचं जे काही कोटेशन आलं होतं ते होतं. परंतु त्याच्यानंतरच्या कालावधीमध्ये गिरीश भाऊ एक्सपायर झाले आणि त्याच्यानंतरनं जो काय आता वर्ष दहा अकरा महिन्यांचा कालावधी गेला, त्याच्यानंतरनं पंच्याण्णव हजार रुपयासाठी ह्या गाडीची वर्क ऑर्डर होत नव्हती. आम्ही मागच्या महिन्या दीड महिन्यापासून तसं या विषयामध्ये फॉलोअप चालू केला. मी आता साहेबांसंग बोललो तेव्हा साहेबांनी पण सांगितलं की दत्तात्रय चौधरी जे आमचे वृषालीताईंचे मिस्टर आहेत त्यांचासुद्धा या विषयामध्ये चांगला फॉलोअप होता. साहेबांनी सांगितलं की चौधरी साहेबांचा जर फॉलोअप नसता तर कदाचित गाडीसुद्धा आली नसती. असो, चौधरी साहेबांनी सुद्धा दत्तात्रय चौधरींनी सुद्धा चांगला फॉलोअप घेतला, वृषालीताईंनी फॉलोअप घेतला आणि आज ही गाडी इकडे आली आहे. मागच्या आठवड्यात मी अरविंद bartakke रुग्णालयात आमचे कार्यकर्ते जे वारजेमध्ये असतात प्रवीण सोनवणे यांना मी आमच्या शाखा अध्यक्षाला तिथं पाठवलं होतं आणि प्रवीणनी तिकडे जाऊन चेक केलं. तेव्हापासून बऱ्यापैकी ह्या विषयाला सगळी गती आली आणि त्या विषयाला गती येऊन आज गाडीचं कालच्याला पासिंगसुद्धा झाले, गाडी नंबर आला आहे आणि गाडी कदाचित मी आत्ता बोललो आहे साहेबांना की उद्याच bartakke hospital जे आहे अरविंद bartakke hospital Warje, या हॉस्पिटलच्या ताब्यात उद्या ही गाडी पुणे महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाच्या ताब्यात जाईल. डॉक्टर वावरे त्याच्यामध्ये ही गाडी ताब्यात घेतील आणि त्याच्यानंतरनं ही गाडी अरविंद बारटक्के जे रुग्णालय आहे पुणे महानगरपालिकेचं वारज्यामध्ये, मग त्याच्यामध्ये ते वृषालीताई चौधरी असतील ह्या यांच्या माध्यमातून ही गाडी तिकडे जाईल. परंतु मला त्या ठिकाणी गेल्यानंतरनं ज्या गोष्टी दिसल्या होत्या की बारा टक्के उद बारा टक्के हॉस्पिटलसाठी खासदार गिरीश बापटांनी जे स्वप्न पाहिलं होतं की ती द्यावी, पंच्याण्णव हजार रुपयासाठी ही गाडी एवढ्या दिवसापासून इकडं थांबलेली आहे. लवकरात लवकर ही गाडी मी आता पण पत्र दिले, आम्ही आत्ताच कार्यकारी अभियंत्यांना पत्र पण दिलं आहे की याच्यामध्ये आम्ही सांगितलं आहे की रुग्णालय, त्या रुग्णालयास मी तिथल्या संबंधित डब्ल्यू ओ संघसुद्धा बोललो, तर त्यांनीसुद्धा सांगितलं की इकडं आम्हाला ॲम्ब्युलन्सची गरज आहे आणि ही ॲम्ब्युलन्स आम्हाला लागते, कारण त्यांच्याकडे आता एकशे आठची ॲम्ब्युलन्स उभी आहे. जर ही एकशे आठची ॲम्ब्युलन्स ही कॉलवरती जाऊ शकते, ही ॲम्ब्युलन्स जी आहे ती पुणे महानगरपालिकेची त्या दवाखान्यामध्ये लागते आहे, त्या दवाखान्यामध्ये ही उभी राहू शकते. जर याच्यामध्ये आम्ही याच्यामध्ये इनिशिएटिव्ह घेतलं नसतं तर मला वाटतं की अजूनसुद्धा या गाडीच्या ज्या काही प्रोसेस होत्या, मग कालच्या काल लगेच गाडी, मी जसं की आठ दहा दिवसापासून याच्या फॉलोअपमध्ये आहे, त्यामुळे ही गाडी लगेचच्या लगेच आता पासिंग होऊन आली आहे, तिचा नंबर पडला आहे, परंतु मला वाटतं की अजून नंबर लावलेला दिसत नाही याला, अजून त्याला नंबर पडलेला नाही आहे. परंतु आता साहेबांनी सांगितले नंबर प्लेट इकडे कुठंतरी काय पुजायला ठेवली काय माहीत नाही, लवकरात लवकर त्यांनी नंबर प्लेट लावावी. आणि स्वर्गीय खासदार गिरीश बापट साहेब यांचं जे स्वप्न होतं ते वृषालीताईंनी पूर्ण करण्याचं सुद्धा त्यांनी मनोदय आखला होता. दत्ताभाऊंनी त्याच्यामध्ये त्यांना भरपूर फॉलोअप केला आहे. आणि आज ही गाडी मला वाटतं की वृषालीताईंना सुद्धा माझी विनंती असेल की ताई तुम्ही गाडी घेऊन जावा उद्याच्याला इथून आणि ती रीतसर आपल्या आरोग्य प्रमुखांना कळवून ही गाडी रवींद्र बारटक्के दवाखाना Warje तुमच्या प्रभागातला आहे, त्या प्रभागामध्ये लवकरात लवकर ही गाडी जनतेच्या सेवेसाठी आपण पाठवा. अशा अनेक गाड्या ज्याच्यासाठी खासदार गिरीश बापट साहेबांनी पुणे शहरामध्ये अनेक ठिकाणी अशी पत्रं दिलेली आहेत, त्या सर्व गाड्यांच्या बाबतीमध्ये मी आता त्याच्यामध्ये, कारण ज्या टायमाला कोरोना पिरियड होता त्या कोरोना पिरियडमध्ये मी या सगळ्या गोष्टी खूप जवळनं पाहिल्या. याच्यामध्ये ॲम्ब्युलन्स नव्हत्या म्हणून अनेक लोकं दगावलेली पाहिलेली आहेत. मग जर गाड्या घेतल्या आपण, मग त्या गाड्या का लवकर कार्यान्वित होऊ नये, मग त्या गाड्या का लवकर लवकरात लवकर त्या डिस्प्ले होऊ नये, का त्यांचं काम चालू होऊ नये, ते काम चालू झाल्या पाहिजेत, नागरिकांच्या सेवेत त्या गाड्या आल्या पाहिजेत, त्यासाठी माझा प्रयत्न आहे. आणि मला वाटते की येणाऱ्या दोन दिवसात ही गाडी बारा टक्के रुग्णालयात जर लागली नाही तर मग त्याच्यानंतरनं खात्याने जे परिणाम होतील त्याला पूर्णपणे तुम्ही जबाबदार असताल. माझी विनंती आहे की उद्यापासून कदाचित ही गाडी ही बारा टक्के दवाखान्यामध्ये आम्हाला दिसली तर बरं होईल. धन्यवाद. आणि गिरीशभाऊ बापट खासदार यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी वृषालीताई आणि दत्ताभाऊ तुम्ही केलेल्या प्रयत्नांबद्दल तुमचं मनापासून आभार. धन्यवाद.